तर बघा, आम्ही जिच्यासाठी आलोय ते बघा कसं झोपलं इथं. सेम सेम त्याच्या आई बापावर गेले.
मुलीची म्हणजे बहीण म्हण.
म्हणजे प्रतीक पण कसं म्हणतो, सारखं म्हणतो मला.
हा ना, हा त्याच्या पण
काय म्हणतोय माहिती का त्या दिवशी मला म्हणतोय, बघ ना लग्नात माझ्यासोबत असं कोणच नव्हतं कलोरी नाही का, असं जर मला बहीण असती तर किती चांगलं झालं असतं ना, तिने माझे फोटो काढले असते, माझ्यासोबत राहिली असती, मला विचारलं असतं सारखं.
कलवरी. हा ना, तशी फिलिंग ते फिलिंग.
इकडं बघा, आमची गाडी बंद पडली, चालू होत नाही. हे बघा, हे आमचं सायलेन्सर तुटून पडलं डायरेक्ट.
फालतू गाडी एक नंबरची.
आणि हे हॉटेलचे मालक इथं बघा काय करतात आता.
नाही होणार लगेच.
नमस्कार सगळ्यांना, कशात सगळे? पायल प्रतीक ब्लॉग्समध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. <laughs> तर गाईज, तुम्ही माझ्या मैत्रिणीचं, माझ्या बेस्ट फ्रेंडचं हळद आणि लग्न तर तुम्ही बघितलंच आहे. तर आज म्हणजे एक महिना हां, डोहाळ जेवणाचा तर तुम्ही व्लॉग बघितलाच असेल.
ढवळ जेवण राहिले की.
तर तिला झाले बाळ आणि आम्ही भेटायला चाललोय बाळाला. तर तुम्ही ब्लॉग एंडपर्यंत बघा आणि बघा मुलगी झाली एक मुलगा झालाय.
आणि एक secret असणार आहे व्लॉगमध्ये, कंटिन्यू व्लॉग बघा, तुम्हाला कळेल.
काय?
आम्ही ते सांगू, LOVE STORY बद्दल असणार आहे आपल्या, ते सांगूच तुम्हाला.
ओके, चला पण तिच्या घरी जाऊया आपण. आम्ही असं कधी कुठं गेलो बाहेर आणि आमच्या गाडीने आम्हाला साथ दिली असं कधीच नाही झालं. आमच्या गाडीने आम्हाला कधी साथ नाही दिली, आज तर हद्दच पार केली. तुम्हाला दाखवते, थांबा एक मिनिट. हे बघा, सायलेन्सरच गरम आहे.
हात नवला गरम आहे ते.
नाही एवढं नाही गरम. हे बघा तुटलं सगळं. आणि आवाज दाखवा आता कसा येतोय गाडीचा. देवा, असं वाटतंय, ऐक ना, असं वाटतंय बुलेट आहे, बुलेट.
खटरा झाली, खटरा गाडी. बुलेट बुलेट नाही, छपरी लोकांची असते ना गाडी, फार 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 असायची गाडी.
अरे नाही नाही तर काय, सेम छपरी मुलांची गाडीचा सारखा आवाज येतोय त्या गाडीचा. बरं आहे, तुम्ही कसे आहेत?
आताच तुझी वाट बघून बघून आम्ही चहा पिलो, म्हणजे चहाच प्यायला घेतली. सुमित पण आहे काय सोबत? ए आणि काय म्हणते?
बांधलं हिला.
हिला नाही का, ह्याला पायल.
शुगर मी आहे, शुगर. शुगर जेव्हा आम्ही शुगरला मी स्वतः आणायला गेलो होतो साक्षी सोबत, पण आता बघा
सांगू ते नंतर.
महाबळेश्वरला. ते बघ, ते बघ, ती बघ. लाईट लावून पाहिजे तिकडे, लाईटच आहे.
लाईट नाही, मी जरा उजेड करते ह्याला, माझं तोंड दिसावं म्हणून. <laughs> मला विसरलंय हा.
अरे मी आहे.
नाही पाहिजे, तुला वास घेतला की तो शांत बसतो.
अरे मी आहे, मी. तुझ्या सगळ्या केसातली घाण मी काढली आहे, विसरला का तू?
किडे किडे.
तुला हेअर कटला मी घेऊन जायचे. किती मोठा झालाय ना. तर बघा, आम्ही जिच्यासाठी आलोय ते बघा कसं झोपलं इथं. सेम सेम त्याच्या आई बापावर गेले. पोरगी सेम आईवर आई आणि बापा दोघं पण झोपाळूच आहेत नुसते.
आई बाबा, आई गेलं.
त्यांना त्यांना नुसतं झोपायलाच लागतं. आता इथं बघा, हे हात बघा तिचे कशी वरती. आता बघा, असं वाटतंय स्प्रिंग लावली. आता मी हात खाली घेतला ना असा, ती परत वरती घेणार आहे. बघा आता, आता बघा, हे बघा, जसं काय तिच्या हाताला स्प्रिंग लावली आहे. हात खाली घेतला की ती परत वरती ऑटोमॅटिक घेते. तिला आता मी उठवते जरा थोड्या वेळाने, पण आता आता तिला झोपून देते जरा.
ती पण बघ ना. चहा प्या, चहा प्या.
आता साक्षी
हे बघा,
बिस्किट दे ना
सोबत गप्पा मारणार आहे आज लय.
तुम्ही बघितला असेल यांचा ब्लॉग ढवळा जेवणाचा.
बिस्किट दे ना.
डोहाळ्या जेवणाचा, ढवळ्या
अरे हा रे.
डोहाळे डोहाळे.
जेवण, डोहाळ्या जेवण.
स्वप्नीला मुलगीच पाहिजे. स्वप्नील, कसं वाटतंय मग मुलगी आल्यावर?
हा, मुलगीच पाहिजे होती.
हा, जेव्हा मागच्या ब्लॉग मध्ये विचारलं तेव्हा काय म्हटलं, काय पण चालेल मला.
मुलगी. हा.
अरे काय पण चालन, पण आपण शॉपिंग कोणती गेली मला सांग. पण पूर्ण शॉपिंग आहे ना.
तुम्ही म्हणजे मुलीची शॉपिंग केली?
पूर्ण, हा, व्हायच्या अगोदर पूर्ण शॉपिंग
व्हायच्या आधी.
अख्खं सुटकेस मुलीच्या कपड्यांनी भरलेलं होतं.
मुलीची गेली होती. आणि दोन्ही दोन्ही सुटकेस आहे ना मुलीचीच होती.
आणि आणि सगळेजण म्हणत होते मुलगा मुलगा मुलगा. त्याला मग म्हटलं कोणाला तरी देऊन टाकायला लागणार सगळे कपडे.
आता
आयुष्यपत, म्हणजे बघितलं का ह्यांना बाई, यांचं माइंड लय शार्प आहे. यांनी सगळी मुलींची शॉपिंग केली.
हे दे ना.
साक्षी म्हणली की मुलाची शॉपिंग केली तर सगळे वाया जाईल. कसं काय यांना माहिती बघा ना, यांना मुलगीच होणार आहे म्हणून. चॅप्टर आहे दोघं नवरा बायको.
अगं तुला माहिती आहे का काय झालं विषय?
ना.
मला डॉक्टरांनी ती झाली ना, मला डॉक्टरांनी सांगितलं नाही की मला मुलगी झाली.
हा.
मी त्यांना विचार, ओ मला मुलगी झाली का मुलगा झाला?
मग
ते म्हणाले, थांब ना जरा नंतर सांगतो. मग म्हटलं का असं का? आणि तिला शेजारीच ते पेडियाट्रिक करत होते ना, तिची ट्रीटमेंट करत होते ते काहीतरी.
हा,
तरी मी बघते बरं का मुलगा आहे का मुलगी, पण दिसतच नव्हतं.
पण कळणार कसं ना तुला मुलगा आहे का मुलगी आहे बघितल्यावरती?
तेच ना, दिसतच नव्हतं काय. हा, तिचा फेस बीस सगळं दिसत होतं, पण मुलगा आहे का मुलगी आहे तेच कळत नव्हतं.
हा हा, ते कसं?
आणि मग नंतर सगळं झाल्यानंतर मग त्यांनी मला दाखवलं की मुलगी झाली आहे म्हणून.
मग तुला कसं कळलं?
पण तुला मुलगीच पाहिजे ना, मग कसं वाटतंय फिलिंग?
लय भारी. मी असं केलं
झाली बाबा, मुलगी पाहिजे होती, मुलगी झाली.
जेव्हा त्यांनी दाखवलं ना, मी असा हात ठेवला, म्हटलं हा बरं झालं मुलगी झाली.
बरं झालं मुलगी झाली. पण ही सेम तिच्या पप्पासारखी दिसते.
आणि
सेम ना.
कोणासारखी?
सेम सेम
साक्षी सांगेल कोणासारखी दिसती?
ह्याला जेव्हा ह्याला दिलं का, हा लागला रडायला तिला हातात घेऊन लगेच. त्याला रडणं सगळं
अरे ते एक वेगळी एक्साइटमेंट होती,
फिलिंग येते. अरे
आहे का व्हिडिओ वगैरे असेल काढली की नाही काढली
फिलिंग खूप भारी होती. हा, कोणच
नाही ना, कोणच नव्हतं व्हिडिओ
काय?
नव्हतं.
काढायला.
ऐक ना, वेगळी फिलिंग. अरे आपण बाप झालो.
अरे तिच्या तिच्या आहे ना,
बाप झालो तर झालो, प्लस मुलगी झाली तर तेवढाच मजा.
डिलिव्हरीच्या टायमाला असं आलं, तिची मॉम म्हणली की आज नाही होणार, की कारण की डॉक्टर म्हणले की आज नाही होणार, कारण की वेटिंगला 2-2 3-3 दिवस वेट करायला लागेल.
हम्म.
तर मग मी म्हणलो की ठीक आहे. मम्मी, हिची मम्मी म्हणली की घरी आण.
सगळे हे लोक घरी आले निघून.
आणि जस्ट आहे ना, मम्मी, तिच्या मम्मीने फोन केला की साक्षी परत पेन व्हायला लागलं.
आणि मी आणि मम्मी दोघंच हॉस्पिटल.
साक्षी म्हणली माझ्यात आता जीवच नाही राहिला, 1% ताकद राहिली आहे, तर लवकर ये तू, काही कर लवकर ये.
अरे पायल, तुला माहिती मला श्वास नव्हता घेता येत.
जस्ट मामी
तू मागव थोडस.
नाही राहून दे.
मामी मी डायरेक्ट पळत म्हणजे नाही का फास्ट गेलो तिकडं. त्यानंतर लेकिन 15 मिनिटात कळलं की बाबा हां नॉर्मल डिलिव्हरी झाली आहे. म्हणलं ठीक आहे बाबा.
हा.
ला बहीण नव्हती म्हणजे नाही का, म्हणजे त्याला तो एकटाच आहे, तर त्याला ती अशी फिलिंग नाही की नाही का असं म्हणजे प्रतीक पण कसं म्हणतो, सारखा म्हणतो मला काय म्हणतोय माहितीये का त्या दिवशी मला म्हणतोय बघ ना लग्नात माझ्यासोबत असं कोणच नव्हतं कलवरी नाही का असं, जर मला बहीण असती तर किती चांगलं झालं असतं ना, तिने माझे फोटो काढले असते, माझ्यासोबत राहिली असती, मला विचारलं असतं सारखं.
मुलीची म्हणजे बहीण. हा ना, हा त्याच्या पण कलवरी. हा ना, तशी फिलिंग, ते फिलिंग त्यांच्या त्यांनाच माहिती.
बोलत होता त्या दिवशी मला, लय इमोशनल झालता. उठायला लागली आमच्या आवाजाने हळूहळू.
ती माणसं कोण बडबडे आले बाबा इथं.
ती मला ओळखून जाईन की मीच आहे म्हणून, तिच्या आत्या नाही तर मावशी काय पण म्हणा, कारण की मी स्वप्नीलची बहीण लागते आणि ही येडी माझी मैत्रीण लागते.
उठन ती उठन.
म्हणजे हिला मी बहीण म्हणते आणि त्याला भाऊ म्हणते. बघा कसं आहे आमचं नातंच वेगळं आहे, म्हणजे मी हिच्या आत्या पण लागते आणि मावशी पण लागते, असं आहे जरा दोन्ही पण.
आत्या मावशी दोन्ही पण, दोन्ही पण. तिला मनात आला तर आत्या म्हणन आणि मनात आला तर मावशी म्हणन.
ती पण कन्फ्युज होईल मी हिला काय म्हणू. कसली झोपली आहे.
अरे चहा गार होईल.
काय आहे तुझं नाव? झाली तुझी झोप? अगो बाई थांब, तिला आळस देऊन दे अजून. थांब थांब थांब, तिला बघून दे पहिलं कोण आहे, हात लावून बघून दे. थांब नीट घेते. किती छोटीशी आहे. अय्यो हनुमान जय बजरंगबली. हे बघ ना तिचं फेस बघ ना कशी करते ती, हर एक्सप्रेशन बदलतीये, एक एक सेकंदला ती एक्सप्रेशन बदलतीये.
ते नाही उठले अजून झोपेत नीट.
बघितलं तिने डोळे उघडून. हे बघ हाय का,
सुपरमॅन.
हाय हाय मी उठले म्हणते आता. बघा हे बघ तिची तू एक्सप्रेशन बघ ना सोनू, तू बघतोय का नाही? हे बघ आता बघ.
टाकायचं का फेस पूर्ण ब्लॉग मध्ये?
टाक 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 टाक.
हा आता काय एक महिना झाला सगळ्यांना बघितलं की. पप्पी देते आहे का? हे बघ
हा लहानपणी बघशील तू स्वतःला ब्लॉगच्या, हा?
<laughs> लहानपणी काय थोडीशी अजून 1-2 वर्षांनी मोठी झाली ना ती ब्लॉग बघन.
कशी होती?
ती म्हणे नाही बघ मी पायल मावच्या.
झोपली परत. अगं साक्षी काय ग बाई, काय खायची ग तू, सारखी झोपायला लागली. हो काय का, अरे माझ्या एवढा कालवणी पण नाही उठली ती. पिलू पिलू
तिच्या अंगावर काढलं उठली.
बजरंगबली
हा ना,
काढू का मग उठन कधी?
हा.
पण हे हागीच घातले, पाणी नाही घातलं तिला, म्हणूनच खालूनच फक्त कपडे.
अगो बाई मग तिला असं ठीक आहे ना मग हागीच तर आहे ना.
तिला हे गरम गरम वाटत असेल ना, म्हणून सारखे झोपत असेल.
हा, उब लागते.
हो, उठली लगेच.
ठीक आहे, उठले आता.
हो गो बाई, आता गार गार चांगलं लागत असेल ना तिला. आता कसं आहे मग, आता कसं वाटतंय मग? किती छोटीशी आहे.
उलट आता मोठे झाले की नाही?
ही ऐक ना, झाली तर मग किती छोटी असेल ना.
लय छोटे.
अगं उलट बघितलं का नाही झाल्यावर तर तिचा फोटो पाय.
मी ह्याला सारखे बोलायचे, मी प्रतीकला सारखे बोलायचे, म्हणजे साक्षीची बाळ किती छोटा असेल ना.
सगळ्यांना असंच वाटायचं, पण नाही, ती बरोबर होती.
तसं नाही, पोरं झालं झालं किती छोटे असतात
छोटे असतात हा,
छोटे असतात हा.
है ना, सगळेच पोरं किती छोटे असतात.
लहान. तरी
हे बघ आहे का आता आवाजच
काय
थांब, तुला ती झालं झालं
द्यायला लागली.
3-4 झाले आले बघ ना तिचे फोटो.
दाखवते. कुठे आहे रे?
हा,
बारसं नाही करायचं.
आता बाळाचं नाव काय ठेवायचं विचारलं मी साक्षीला, तर काय नाव ठेवायचं सांगा आता.
तर काय नाव ठेवायचंय?
निया किंवा विहा. पाय.
काय अर्थ काय पहिला दोन्ही शब्दांचा?
काय चांगलं वाटतं?
निहाचा काय अर्थ आहे?
नियाचा म्हणजे नेचर, म्हणजे नाही का असं काय कसं सांगू आता. आणि विहाचं म्हणजे रास नाव येतं, म्हणजे राशीमधलं नाव आहे आणि त्याचा अर्थ पण चांगला आहे. वाचलंय मी पण माझ्या लक्षात.
तर कमेंट करून सांगा सगळ्यांनी.
मला विहा आवडलं, पण तुम्हाला कोणतं नाव आवडलं?
तुला कुठला आवडलं?
आता बघा,
विहा चांगलं वाटलं. निया काहीतरी, निया काहीतरी वाटतंय.
हा निया काहीतरीच वाटतंय.
निया असं वाटतं की नाही का नाकातून बोलतोय. निया निया
निया. <laughs> आणि नियाचा उच्चार बघ ना, निया निये नेहा, असं नेहा टाईप असं वाटतं
निसर्ग. हा,
नाकातून उच्चारतो, नाकातून
थोडं,
म्हणूनच ते नाव
निया.
कारण की ते खूप कॉमन आहे.
कॅन्सल केलं. आणि काय झाला विषय, ह्याची आजी आली होती परवा दिवशी, त्यांनी विचारलं नाव काय ठेवायचं, तर मी बोलले निया, तर ते म्हणतात नेहा.
ए भूक लागली बघ तिला कशी करते.
मी म्हटलं नावच कॅन्सल.
हा, जुन्या लोकांना ते निया होणारच नाही.
हो, नेहा आणि नियामध्ये खूप कन्फ्युज होणार, त्याच्यामुळं तुम्हाला कोणतं चांगलं वाटतंय?
म्हणून ते नाव डायरेक्ट माइंड वरूनच कॅन्सल करून टाकलं ऑलरेडी.
मग काय, आता लोकांना काय काय निया बोलता येणार नाही पटकन, नेहाच बोलणार ते. असे नाही का गावाकडचे लोक, असं कोण लांबचे किंवा
हा, म्हणून ते नाव मी माइंड मधून काढूनच टाकलं. मी म्हटलं नाव ठेवायचं तर विहाच नाव ठेवायचं.
विहाच चांगलं वाटतंय.
आणि
तुम्हाला कोणतं चांगलं वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा, निया आणि विहामधलं. खरं तर ना ऐक, ती म्हणती दोन्ही चांगले आहेत.
तू सांग, दोन्ही पण चांगले हो. ती म्हणते का बसा, दोन्ही नको.
ऐक की हे तू काय म्हणलीस नाव?
विहा.
विहा हे साक्षीने सजेस्ट केलं होतं, निया हे स्वप्नीलनी. तर साक्षीच्या मताशी मी पण ठाम आहे आता. साक्षीने जे नाव सजेस्ट केलंय ते खूप चांगलं आहे.
आणि ते नाव लेटेस्ट आहे, कोणाचं नाव नाही येते.
हा विहा,
ऐकलंय का कधी? नाही ना?
विहा.
तुम्ही कुठे शोधलंय?
मी का सांगू?
आमच्या बाळाच्या वेळेस सांगा, आमच्या बाळाच्या वेळेस सांगेल.
अगं ऐक ना, मला बघायचं
तर गाईज मी तुम्हाला LOVE STORY part 4 मध्ये सांगितलं की माझ्यासोबत अजून एक मैत्रीण राहायची 6 महिन्यानंतर, तर ती मैत्रीण हीच आहे साक्षी, आणि आम्ही दोघीच राहायचो, कारण की हा कलेजी भात आम्ही दोघीच खायचो, कलेजी भात, चिकन भात, कलेजी भात, आळणी भात, म्हणजे आळणी चिकन भात, आम्ही फक्त नॉनव्हेज खायचो तिथं.
कलेजी भात खात.
जेव्हापासून ही आली ना तेव्हापासून मी खुश होते, कारण की तुम्हाला माहिती मी खूप घाबरते, तर असं सोबत माझ्या कोणच नव्हतं ना. तर मग साक्षीने पण विचार केला, ती पण हॉस्टेललाच राहायची ना तेव्हा, कारण की तिचे मम्मी पप्पा पण बाहेर असायचे, त्याच्यामुळं मग ती हॉस्टेलला राहायची. मग साक्षीला असंच बोलता बोलता बोललं, साक्षी नाही का ये ना मग आपण दोघी राहू. मग साक्षी म्हणली, मग साक्षीने स्वप्नीलला विचारलं, मग असं त्यांचा पण विचार झाला की हा साक्षी तू पण मग राहायच्या सोबत असं तसं, हा म्हणजे एकमेकींना दोघी सोबत होता म्हणून साक्षीने चेंज केला माइंड आणि ती आली माझ्यासोबत राहायला.
सोबत कुणीतरी.
तर ही पायलच्या LOVE STORY मधली वाईट काळी सोबत असणार आहे.
अगो बाई, रडायला लागली. आणि जेव्हापासून
आणि माझ्या वेळेस ती आणि तिच्या वेळेस मी, आम्ही दोघीच एकमेकींना होतो. तिच्या काय ती मला आणि माझा काय ते तिला.
नाही तर काय, तिच्या पण लाईफ मध्ये तेव्हा भरपूर प्रॉब्लेम होते, पण आता सगळं चांगलं आहे. हे दिसतंय तुम्हाला, आता सगळं चांगलं आहे. ती लाजायला लागली काय, तिथं मस्त झोप चालली आता. ती बघा एक्सप्रेशन बघा तिच्या, हे बघा. अगो बाई, अगो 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 अगो.
एक्सप्रेशन नको देऊ.
उठला ती मगाचपासून अशी होती मांडीवर आणि तिला सारखं असं हलवत राहायला लागते. अगो बाई, शिला मावशीला बाय बाय करू. हे स्वप्नीलची मम्मी, तुम्हाला माहिती असेल. अगो बाई, लय रडायला लागली आता.
ओ ओ
तिला मी चालले म्हणून ती रडायला लागली.
बाय बाय करा.
अगो बाई बाई बाई.
हा, बाय करा, बाय करा माऊला. बोला ना, बोला ना, बोला ना.
साक्षी, ती मी जायला लागली म्हणून रडतीये.
बघ ना कशी करते. काय ग माऊ आलती ना तुला भेटायला?
चल आता ती मोठी झाली ना, तू ये तिला घेऊन. काय पिलू, बाय पिलू.
आता तूच ये पर.
अगो बाई, अगो बाई, मी जाते लांब जरा.
ई बापरे.
हा, पण जाताना सांग मला.
सो खूप खूप प्रवासानंतर त्या गाडीने एवढा धोका दिला. आणि की तिकडे तर आम्ही आलो अनिकेतकडे खायला जेवायला, कारण मम्मीला मी फोन करून सांगितलं होतं मम्मी स्वयंपाक नका बनवू, कारण की मम्मीची पण तब्येत ठीक नव्हती.
थांब जरा, जरा.
तर आता जाताना मी काय इथूनच पार्सल घेऊन जाणार आहे आणि आम्ही पण इथं चालू खायला. खूप दिवस आलो नव्हतो ना हॉटेलवरती, तर आज म्हटलं प्रतीकला आज आपल्याच हॉटेलवर जायचं, दुसरीकडे नाही जायचं कुठं, त्याच्यामुळे. आणि
वाईट बारीक नाही.
मी बोलते, मला काहीतरी अजून पण बोलायचं, पण आता मी पहिलं खाते मग बोलते. अनिकेतच्या हॉटेलवर आलो आता. किती सेवा, आम्ही आलोय तर स्वतः स्वतःच्या हाताने सगळ्यांना सांगितलं.
मालक वाढायला लागला मला.
हो, सगळ्यांना सांगितलं थांबा तुम्ही नका यांना देऊ, मी देतो माझ्या भावाला आणि वहिनीला. <laughs> बहिणीला आणि भावाला.
बहिणीला रे.
आई कसं नातं आहे ना हे असं अजिबात बहीण भाऊ.
कसं म्हणजे याला मी आधीपासून दाजी म्हणत होतो.
<laughs> कुणाला हा, पण ते आता भाऊ भाऊ आहे म्हणल्यावरती. हे बघा गरमागरम सूप, गरमागरम सूप.
आता लवकरच काय गप्पे बाबा, जाऊन दे की आता काय विषय आता. आता काय विषय नाही.
आमच्या घरात एक खूप मोठं कार्य होणार आहे, म्हणजे अनिकेतचं लग्न, आणि आम्ही सगळे त्याच गोष्टीची वाट बघतोय. झालं आता 2-3 महिने फक्त, मग बँड बाजा आणि नवरी दारातच डायरेक्ट.
हा, मग ही रिकामी खुर्ची भरली जाईल.
हा, ही खुर्ची मग ना मी, ही खुर्ची मग त्या नवरीची आहे, आता नाव नाही घेत, नजर लागल म्हणून. <laughs> असं अनिकेत म्हणतो की लवकर रिव्हील केलं की नजर लागते.
येईल लोक, त्याचे पण लोक येतील, काय विषय नाही.
हो, त्याचे तर ब्लॉग येणारच आहे, पण आधीच तुम्हाला सांगते की आता लग्न आहे आमच्या घरात खूप मोठं, कळेल तुम्हाला. थांबा थोडे दिवस फक्त, 2 महिने, 2 महिने
हो तर लय मोठं लग्न होणार एकदम मस्त पैकी, एकदम भारी.
पार्टी मालदार आहे. <laughs> आता आम्ही इथून निघतोय आणि मम्मी पप्पासाठी पण पार्सलच घेतलंय, कारण की माझ्यात आता ताकद नव्हती बाबा एवढं लांब, कारण की साक्षी खूप लांब राहते ना, तर त्याच्यामुळे मग घरी जाऊन मला स्वयंपाक करायचा होता. पण म्हटलं की जाताना आपण पार्सलच घेऊन जाऊ.
मग आता निघतो आता अनिकेतच्या इथून, मग जातो घरी. गेल्यावर बोलते बाकीचं मी सगळं. इकडं बघा, आमची गाडी बंद पडली, चालू होत नाही.
थांब, मी मारतो.
<laughs> हे बघा, हे आमचं सायलेन्सर तुटून पडलं डायरेक्ट. <laughs>
फालतू गाडी एक नंबरची.
आणि हे हॉटेलचे मालक इथं बघा काय करतात आता.
नाही होणार लगेच चालू, थांब जरा.
<laughs>
लगेच चालू होणार नाही ती.
हे पण बघायचं का आपण? चॉक चॉक कोणतं जाम आहे?
अरे सगळं जाम आहे या गाडीचं.
इथे चालू, थांब जरा. जरा थांबायला लागेल जरा वेळ.
दाम जास्त की कोणी होणार.
गाईज, आम्ही घरी आलो आणि आम्हाला घरी यायला खूप लेट झाला, कारण की तुम्ही बघितलं असेल आमची गाडी अशीच करते ती. आम्ही जेव्हा पण आमचं बाहेर गेलो ना, आमची गाडी बिघडती म्हणजे बिघडती, 100, 200, 500, 500, 1000% बिघडती. तर त्याच्यामुळं खूप लेट झाला यायला. आणि बाळाचं नाव मला नक्की नक्की सजेस्ट करा की काय नाव ठेवलं पाहिजे. मी हा व्लॉग एंड करते गाईज. लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. Bye bye guys.